नमस्कार, mai marathi च्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, रोज साधारण पाच वाजता होणार आपलं लाईव्ह आज जवळपास सात वाजता होतंय. याचं कारण आहे की मला रात्री एक सेकंदही झोप मिळाली नाही आणि कदाचित माझ्यासारखी सगळ्याच भारतवासियांची अवस्था असेल, पण मी तरी झोपलो नाही रात्री. कारण मी रात्री ज्यावेळेस आपले चॅनल लावत होतो आणि त्या चॅनलवरच्या बातम्या पाहत होतो, कोणी म्हणायचं इस्लामाबाद राजधानी ताब्यात आली, कोणी म्हणायचं पंतप्रधानाचं घर उडवलं, घराजवळ बॉम्बस्फोट झाला, कोणी म्हणायचं करा कराचीचं ते काय बंदर उडवलं, कोणी म्हणायचं इथं असं झालं, तिथं तसं झालं, कोणी खंदक खोदतंय. असं वाटत होतं की सकाळपर्यंत पाकिस्तानचं नामो निशान मिटलेलं असेल आणि अभिमानानं ऊर भरून येत होता, छाती भरून येत होती. आपल्या वीर सैनिकांकडून इतकं महत्वाचं काम होत होतं की म्हणजे पाकिस्तान नेस्त नाबूत, म्हणजे काहीच राहणार नाही. त्या बातम्या वाचल्या रात्रभर हे चॅनल बदललं की तिकडे काय चाललंय बघायचं, अशी उत्सुकता वाढली होती माझी तरी आणि माझ्या माहितीप्रमाणे तमाम भारतीयांची. कारण सोशल मीडियावर मेसेज चालू झाले होते की पाकिस्तान सकाळपर्यंत एक होता पाकिस्तान असा होऊन जाईल. कोणी ते जन्म मृत्यूचं असं बोर्ड दाखवायचं, पाकिस्तान जन्म एकोणीसशे सत्तेचाळीस, मृत्यू मा मे दोन हजार पंचवीस, असं सगळं आनंदाचं भरता आलं होतं मित्र. रात्रभर झोप नाही, सकाळी तसाच उठून फ्रेश झालं, ब्रश केले, कारण एका मित्राचं मुल मुलीचं लग्न जवळपास दीडशे किलोमीटर अंतरावर होतं, त्याच्यामुळे सकाळी नाश्ता करून त्या लग्नाला गेलो. लग्न साडेबाराचं होतं, घरी यायला जवळपास तीन वाजले. तीन वाजता येऊन ज्यावेळेस सोशल मीडिया उघडला त्यावेळेस कळालं की रात्रीच्या सगळ्या बातम्या ह्या निव्वळ बोगस आणि बकवास होत्या, त्यात काहीही तथ्य नव्हतं. धक्का बसला की इतकं खोटं, इतकं खोटं, देशाच्या अस्मितेच्या प्रश्नावर इतकं खोटं बोलणार हा मीडिया. आणि मग वाटलं आमच्या मराठवाड्यात ते भाषेमध्ये की यांची आता बोंड बोंड जिरवली पाहिजे, यांची मस्ती जिरवली पाहिजे. हे जे निर्बंध बनलेले आहेत यांच्यावर कोणाचा अंकुश राहिला नाही. आपली टी आर पी वाढवण्यासाठी कितीही आम्ही खोटं बोलू शकतो. हे जी माज आलेलं आहे आणि त्या माजाच्या खातीर, त्या टी आर पीच्या खातीर तुमच्या माझ्यासारख्या अनेक संवेदनशील माणसांच्या भावनेशी खेळत असलेला हा मीडिया आता वेळ आलेली आहे की याची बोंड जिरवली पाहिजे. मित्र, मुंबईवर ज्यावेळेस अतिरेक्याने हल्ला केला होता ताज हॉटेलवर, त्यावेळेस हीच मीडिया, नालायक मीडिया, डायरेक्ट पोलिसांची, सुरक्षा रक्षकांची लाईव्ह ऍक्शन दाखवत होतं की आता कुठं चढलेत, हे कसं करणार आहेत, हे कुठून चढत आहेत, पाठीमागून कसं चढत आहेत. आणि पाकिस्तानमध्ये बसलेले त्यांचे म्होरके आपलं मीडिया बघायचे, आपले भारताचे चॅनल बघायचे आणि त्यांची रणनीती ठरवायचे. ते त्यांच्या अतिरेकीला संदेश द्यायचे आत बसलेल्या की आता पाठीमागून मीडिया चढते, संरक्षण पोलीस चढतायत, तर तुम्ही इकडे या. ते तिकडे जायचे. लोकांना कळे ना की हे असं का होतंय, यांना कसं कळतंय आतून. तर नंतर लक्षात आलं की पाकिस्तानमधून ते आपला भारतीय चॅनल बघून, मीडिया बघून ते लोक तिथून हँडल करत होते सगळं. इतका नालायक मीडिया तुम्ही बघताय टीव्ही डिबेटमध्ये मागच्या काही वर्षांपासून. असं काही विष ओकणारे प्रवक्ते, असं काही ओरडू ओरडू सांगणारे अँकर, अरे बापरे, ती वीट येतो बघायला अक्षरशः वीट, की किती खोटं बोलावं, किती झेलूगिरी करावी, किती चमचेगिरी करावी. म्हणूनच स्वाभिमानी माणसांचं नाव सध्या माणसांनी या मीडियाचं नाव godi media ठेवलेलं आहे. गोदी, गोदी म्हणजे गोदमध्ये जाणे, आलं की नाही आपल्या मराठीतून काय म्हणतात त्यांना, तसं गोदमध्ये कोणाच्या तरी गेलेला हा मीडिया स्वतःच्या टी आर पी साठी तुमच्या माझ्या भावनांशी खेळतोय, देशाच्या रक्षणाशी खेळतोय असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. म्हणून वाटतंय की आमच्या मराठवाडी भाषेमध्ये की आता यांची भोंड जिरवण्याची वेळ आलेली आहे. मित्र, काय काय बातम्या होत्या, काय काय बातम्या, बाप रे बाप. इस्लामाबाद पाकिस्तानची राजकारण राजधानी आली ताब्यात, फलानं आलं ताब्यात, यांनी असं केलं, त्यांची तेवढे जे विमानं पाड, काहीही खरं नाही. पाकिस्तान की राजधानी इस्लामाबाद कर कब्जा, फलानं. एक पोस्ट आता वाचली की जी तुमच्या माझ्या मनातली भाषा होती तीच भाषा ह्या व्यक्तीनं व्हॉट्सअपवरून तुम्हाला ती पोस्ट वाचून दाखवते की न्यूज चॅनल्सवर विश्वास ठेवू नका, देशहिताच्या विरुद्ध अत्यंत विभत्स खोटेपणा सुरू आहे. दोन हजार तेवीस मधल्या गाझा बॉम्बस्फोटाचे दृश्य दाखवून ते पाकिस्तानच्या सियालकोटची भारताने केलेली अवस्था म्हणून दाखवून लोकांना उल्लू बनवत आहेत. बघा, दोन हजार तेवीस ची कुठली तकलीफ घ्यायची. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला फिलाडेल्फियात विमान कोसळले होते, ते दृश्य हे नालायक लोक I N S विक्रांतनं कराची बंदर उद्ध्वस्त केलं म्हणून दाखवत आहेत. पळसुल्ले नावाचा एक अत्यंत बालिश भिकार बुळगा पत्रकार आहे, त्याने तर फेसबुकवर ही बातमी भारतीय सेना सोशल मीडियावरून जनतेला देते असा एक फेक अकाउंटचा स्क्रीनशॉट टाकला आहे. या कारस्थानी लोकांच्या बापजाद्यापासून हा घृणास्पद बेशरमपणा चालत आलेला आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला बलुचिस्तानमध्ये ऑइल टँकर ब्लास्ट झाला होता, तो व्हिडिओ हे लोक भारतानं पाकिस्तानवर केलेला ड्रोन हल्ला म्हणून दाखवत आपल्याच देशाला चुना लावत आहेत. मित्र, निर्लज्जपणाचा कळस चालवा चालवला आहे आपल्या या मीडियानं. त्याहून उच्छाद मांडला या डुकराने. समस्त पीठमाग्यांनी एक गोष्ट मेंदूत करून ठेवली पाहिजे की सगळा देश भारतीय जवानांच्या पाठीशी आहे, कुण्या पक्षाच्या किंवा नेत्याच्या नाही. बॉर्डरवर जान हातेलिपे घेऊन लढणारी ही बहुजनांची पोरं आमचे हिरो आहेत. फॅन्सी ड्रेस स्पर्धेत घातल्यासारखा मिलिटरीचा ड्रेस घालून फोटो सेशन करणाऱ्या जोकरला आमच्या लेखी शून्य किंमत आहे. त्यामुळे तुम्ही फेक बातम्या पसरवू नका. तुम्ही उंदीर कितीही फुगवला तरी त्याचा हत्ती होणार नाही. आमच्या भारतीय लष्कराला त्यांचे काम करू द्या. पाकिस्तानला आपली गुप्त माहिती देणाऱ्या अवलादींनी आम्हाला देशप्रेम शिकवायची गरज नाही. जय हिंद. खूप काही संदेश, मोठा संदेश देणारा हा लेख किंवा ही पोस्ट मी वाचली मित्र, आणि असं वाटलं की जणू काही तुम्ही मीच हे लिहिलेलं आहे. अरे काय चाललंय, प्रत्येक गोष्टीमध्ये स्टंटबाजी, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण. वर्षाचे बारा महिने तुम्ही इलेक्शन मोडवर राहता, लोकांच्या भावनाशी खेळता, लोकांचं मुख्य प्रश्न प्रश्नांवरून लक्ष विचलित करता आणि प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट घेण्यासाठी तुमचं हे जी सुरू आहे ते अत्यंत घृणास्पद, अत्यंत लाजिरवाणं, अत्यंत शर्मेनं मान खाली घालायला लावणार आहे मित्र. आणि या बाबतीमध्ये तुम्ही खोटं बोलावं. संपूर्ण देशाच्या अस्मितेचा, इज्जतीचा प्रश्न असताना तुम्हाला तुमचं राजकारण दिसतंय आणि ह्या राजकारणासाठी तुम्ही लोकांना रात्रभर जागा लावताय. ज्यांचं हृदय कमजोर आहे त्यांनी कसं करायचं? त्यांना हे धक्के सहन होत नव्हते. हा, आनंद आनंदाचे धक्के काही जणांना सहन होत नव्हते. आणि इतकं खोटं निखालस बोलताय तुम्ही. हे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर असंच वागत राहिलात तर लोकांचा तुमच्यावरचा विश्वास उडालेलाच आहे आहे तो विश्वास देखील उडाल्या वाचून राहणार नाही. मित्रो, तुम्हाला काय वाटतंय, मीडियाची ही हरामखोरी ही थांबली पाहिजे की नाही? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी तुम्ही खाली व्यक्त व्हा. तुमच्या चांगल्या कमेंटवर उद्या व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.